Zunjar news Maharashtra.
Swamiraj Prithviraj Pawar यांच्या चिरंजीवांचा वाढदिवस नवजीवन बालनिकेतनमध्ये संपन्न झाला. नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी स्वामीराज पृथ्वीराज पवार यांच्या चिरंजीव व रिटायर माजी सैनिक मेजर दादासाहेब पवार, लोणी काळभोर, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांचा नातू या नातवाच्या वाढदिवसानिमित्त नवजीवन बालनिकेतन संस्थेच्या मुलामुलींना ड्रेस आणले, तसेच जेवण संस्थेच्या मुलांना देऊन त्यांच्यासोबत जेवणाचा आनंद घेत मुलांबरोबर गप्पागोष्टी करत व मेजर साहेबांनी एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ कसा होता आणि त्या दुष्काळामध्ये लोकांची परिस्थिती व ते स्वतः दुष्काळामध्ये सामोरे गेले याची चर्चा मुलांसोबत केली. लोणी काळभोरचे सरपंच त्यांनी सुद्धा आपला अनुभव मुलांशी सांगत जेवणाचा आनंद घेतला. त्यांच्यासोबत आलेले सर्व मित्रपरिवार यांनी सुद्धा आपला अनुभव सांगत मुलांना आनंद काही क्षणासाठी का होईना मुलांच्या तोंडावरचे हावभाव पाहून सर्वच आलेले पाहुणे खुश झाले. असा आगळावेगळ्या पद्धतीने साहेबांनी आपल्या नातवाचा वाढदिवसानिमित्त व्हिजिट केली. अशा या महान देशप्रेमी, समाजप्रेमी, देशसेवक, माजी सैनिक यांना नवजीवन बालनिकेतन संस्थेच्या वतीने मानाचा मुजरा व धन्यवाद देऊन आपल्या समाजसेवेला सलाम आहे असे सांगितले. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी संतोष जगताप, कराड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.